महाराजांचे प्रमाण, महाराजांचे सिद्धांत हजारो आहेत आणि अवघड आहे. शरीर नाशिवंतच आहे, त्याला कितीही सजवा एक दिवस ते नष्ट होणार आहे. मुळात बाध्यता त्याची अशी आहे, तो ज्या दिवशी आईच्या उदर कुहरी आला किंवा गर्भात आला त्याच दिवशी मृत्यू ठरलाय. आणि निस्ता शरीराचा नाही, तो जो जीव आहे ना त्या जीवाला सुद्धा त्या शरीराच्या निमित्ताने फिरावं लागतं. उपजेते नासे नासेले ते पुनरपी दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. मुळात शरीर हे धारण झालंय, पण चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर शेवटची योनी गायीची भेटते. कशाची भेटते? गायीची योनी भेटते. शेवटची योनी गायीची भेटते. आणि शेवटची योनी गायीची भेटल्यावर चौऱ्याऐंशी लक्षावी योनी मनुष्याची भेटते. म्हणून मनुष्याने गायीची सेवा केली पाहिजे. गाय का सांभाळायची? जर्सी नाही बरं का, घाबरा. हा, आपल्या देसी गाय, घरची गाय का सांभाळायची? मुळात आपल्याला मनुष्य जन्म भेटावा, तिची सेवा करावी, तिच्या सेवेनं ते पुण्य आपल्याला प्राप्त होतं. मग तिचं गोमूत्र असेल, शेण असेल, तिचा श्वास असेल, तिचा स्पर्श असेल, तिला वाहिलेला चारा असेल, येन केले स्वरूपाने गायीची सेवा केल्याने चौऱ्याऐंशी लक्षावी योनी ही मनुष्य देहाची आहे. आणि हा मनुष्य शरीर आहे ना महाराज, अत्यंत दुर्लभ आहे, त्याच्याबरोबर नश्वर आहे. दुर्लभो मानुषो देहो देहिनां क्षणभंगुराः. मुळात शरीर दुर्लभच आहे. मग नरदेह दुर्लभ, अल्पायुष्य मानव देह, नानाविध प्रमाण आहेत. पण या सगळ्यांचा सारांश एवढा आहे, तुम्ही कितीही सजवा, वायुर नील मृथिंदम स्मांतम शरीरम करतम स्मर करतम स्मर करतम स्मर करतम स्मर, पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर ज्यानं धारण केलेलं महाराज, तो कुणीच चंद्र महेंद्र राम कृष्ण कोणी असू द्या, जो इथे आलाय ना त्याला हे शरीर सोडावंच लागेल, त्याचा स्वभावच आहे. म्हणून जाता या घवे नाशिवंत स्वभावे, म्हणून तू वाचून जावे पंडुकुमिरा. शरीर जाणारच आहे. आपण कुठल्या धर्माचे असाल, कुठल्या जातीतले असाल, कुठल्या धर्मातले असाल, पंथातले असाल, संप्रदायातले असाल, चाहे आप हिंदू हो तो आपको जलाया जाएगा, उसकी होएगी राख. आप अन्य धर्म के हो तो आपका दफन किया जाएगा, उसकी होएगी माटी. और नहीं आपके नसीब को कोई जलाने वाला मिला, नहीं कोई दफन करने वाला मिला, तो कुत्ते बिल्ली खा लेंगे, शरीर की हो जाएगी विष्ठा और शरीर का कुछ नहीं हो सकता. हे जे शरीर आहे ना महाराज, भगवंताने अत्यंत प्रेमाने आणि सद्भावाने आपल्याला दिलंय. त्या शरीराचा फक्त एकच उपयोग असू शकतो, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा,
देवे दिला देह भजन गोमटा,
तोया झाला फाटा, तोया झाला फाटा. जय श्रीराम. देवी
भजन गोमाता, देवी लागे भजन गोमाता.
हा, भगवंतानं जे शरीर दिलं ना महाराज, ते केवळ आणि केवळ फक्त आत्मसाक्षात्कारासाठी, भजनासाठी आहे. आणि ते का करायचं माहितीये का?
विको कमी कमी.
शरीर जे आहे ना ते नश्वर आहे, नाशवंत आहे. आणि अन्य अन्य ज्या योनी आहेत ना त्यांना आहार, भय, मैथुन आणि निद्रा सर्वांचे समसमान आहे. पण मनुष्य शरीर जे आहे ना महाराज, हे शरीर आपल्याला फक्त मुक्तीसाठी दिलंय. याचं सार्थक करून घेतलं पाहिजे. आणि जर नाही घेतलं ना तर मग पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा यायचं, पुन्हा पुन्हा मरायचं. हा, किती वेळा जन्म यावे, किती व्हावे,
किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती वेळा
किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित. जन्माला येणं आणि मरणं जे आहे ना महाराज, हा कुत्र्या मांजराचं जीवन वेगळं आहे. बाकीच्या जीवयोनी जेवढ्या आहेत ना महाराज, त्या प्रत्येक जीवांना धर्मही कळत नाही, पापही कळत नाही, पुण्य काही कळत नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, त्यांना तेही कळत नाही. आणि आम्हाला मनुष्य देह प्राप्त होऊन आम्ही जर आत्मकल्याणाचं आणि जीवाचं मुक्ती व्हावी यासाठी जर प्रयत्न करत नसाल ना महाराज, तर आपला जन्म वाया गेल्यासारखा आहे महाराज. वाया गेल्यानंतर बघा, ती बाई दूध तापवते आणि दूध तापल्यानंतर ते उकळतं आणि उकळतं लक्ष जर नाही दिलं ते तूप काय होतं, खाली पडतं, उती जातं. आणि उती गेल्यानंतर त्या चुलीत पडल्यानंतर ती बाई काय म्हणते, कृष्णार्पण असतो. अहो ते कृष्णार्पण नाही झालं, नाही तरी गेला जन्म वाया. हा, ते जन्म वाया गेला. आणि जे वाया जाणं जे आहे ना महाराज, हा ते भरून घेता येत नाही, ते कृष्णार्पण पण होत नाही. तसं आहे ना, हे जे मनुष्य जीवन आहे ना महाराज, हे मनुष्य बहुत संभाली तो पायमाल हो गई और सच्चिदानंद सद्गुरु के चरणों में फेंक दी तो ये जिंदगी निहाल हो गई. महाराज, हे शंभर वर्षाचं आयुष्य जे आहे ना, या शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये जीवाचं फक्त एकच कर्तव्य आहे, हे जीवन, हे मस्तक कुणातरी अशा जीवनमुक्त महात्म्याच्या चरणावर समर्पित केलं पाहिजे की जेणेकरून आत्म्याचं कल्याण झालं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, मग जीवाला सुखाची गरज आहे. मग सुख या मृत्यूलोकामध्ये आहे का? हा, फक्त दिसतंय. भोगांची इंद्रियांच्याकडून आलेली थकवानता, ती थकान, तो थकवा, त्याला लोक सुख म्हणतात. जिलबी खातोय जिलबी खातोय, खाऊन खाऊन किती खाणार आहे? पावशेर खाईल, लईच खाणार असला तर अर्धा किलो खाईल, पैनीवर बसला तर किलोभर खाऊ शकतो, त्याच्या पुढे खाईल का? तो उलट्याच करणार. आणि पैनीवर जरी खाल्लं, जिरवायला पचवायला तो वेळ जाणारच आहे. मग महाराज आता पोट नको म्हणताय, तोंड नको म्हणताय, पण पैनीवरच बसलाय ना, नाही म्हणाल का? हा, जे थकत नाही, थकवा आला तरी त्याची आसक्ती संपत नाही, तो भोग आहे. अरे जगतामध्ये ना जो भोगी आहे, भोगी फक्त रोगीच होऊ शकतो, भोगी सुखी नाही होऊ शकत. हा, भोगी काय होणार? रोगी होणार. आईच्या हातचं जेवण त्याला पचवायला पुदिन हरा लागत नाही, त्याला पान लागत नाही, त्याला बडीशेप लागत नाही. हॉटेलच्या जेवणाला पहिले बडीशेप लागते, मग पुदिन हरा लागतो, मग सोडा वॉटर लागतं, स्प्राईट लागतं. काय माहितीये का महाराज, आम्हाला जोपर्यंत सत्याची प्रचिती येत नाही ना तोपर्यंत जीवाचं कल्याण होऊ शकत नाही. हिरण्यमयेन पात्रेण सत्यस्यापि हितं मुखम तत्वं पुषन्न पारुण सत्यधर्माय दृष्टये. सत्य जे आहे ना, आत्मधर्म जो आहे तो जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत कथा कीर्तन ऐकून जीवाचं कल्याण नाही. ती कळत नाही ना. शास्त्रकारांनी असं वर्णन केलंय, नायमात्मा प्रवचन लभ्यो न मेधया न बहुना श्रुतेन यमै वैशरुणतेन लभ्यस्तशेषात्मा वीरुणतनं स्वाम. कथा कीर्तन ऐकून परमार्थ नाही उमजत. आपण किती ऐकतोय आता, हे लोकांनी किती ऐकले असतील कीर्तन प्रवचन. मग कीर्तन प्रवचन ऐकणं वेगळं. तुम्हाला सांगू ना महाराज, कीर्तन प्रवचन ऐकण्याची आसक्ती ऐका. कीर्तन किती तास आहे? दोन तास आहे. तासभर गायनच जातं, त्यातलं तास अर्धा पाऊण तास चिंतन, त्यात बाबाचं मग आमचे दादा भाऊ, आमचे राम भाऊ, सगळ्यांचं उदे उदे करता करता त्याच्यात पंधरा मिनिटं जातात. पुढची कार्य कीर्तन भेटलं पाहिजे ना, पुढचा कार्यक्रम भेटला पाहिजे परत, ठीक आहे नाही? असंच आहे ना. त्यानंतरची भूमिका अशी आहे, सिद्धांत सांगता सांगता दृष्टांत एवढे होतात की सिद्धांताकडे येताच येत नाही. त्यात पेपरच्या बातम्या भरपूर राहतात. आई माझी मायेचा सागर म्हणणारा आईला घरात सांभाळेलच असं नाही, हे की नाही? गाणं किती भारी म्हणतो, आई माझी की लगेच लगेच सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू. त्याला एकदा विचार, तुझी आई कुठे राहते, तुझा बाप कुठे आहे, तू हे पाकिट घेतो वयाचं नेमकं करतो काय? हे सगळे सिद्धांत एकदा जमेला आले का मग तिथून पुढे कीर्तन. पण असं काही होत नाही बरं का. हा गुले बाबा, तुम्हाला खरं सांगतो. आणि माझं कसं आहे, मी पहिल्यापासून परखडच आहे. हा, आपलं काही कोणत्या बांधावर आपण कोणत्या बांधावर आपण अजून काही बाबळे लावले नाही, आंबे लावले नाही, त्यामुळे आपला विशेष काही असा कोणाशी संपर्क येत नाही. पण त्यातलं सत्य कसं आहे, अरे सांगायचं जे आहे ना त्याला वेळच पुरत नाही. पेपरच्या बातम्या किती सांगितल्या, पेपर संध्याकाळी रद्दीच आहे. पण ज्ञानेश्वरी आमचे संत महात्म्यांचे जे वाङ्मय आहेत ना महाराज, त्याही काळी नवे होते, आज नित्य नवे आहेत आणि उद्या तर जागृती नवे आहेत. म्हणून या जगतामध्ये जीवाचं कल्याण व्हावं असं वाटत असेल ना महाराज, तर हे छोटंसं आयुष्य आहे, थोड्यामध्ये ऐकायला भेटतं. आणि वक्त्यानं सुद्धा या व्यासपीठावर उभं राहून फक्त आत्म्याच्या कल्याणाचं सांगावं, त्यात पुरुषार्थ आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हा हा.